म्हणलं
गौताळा ऑटम घाट अभयारण्य पाटणादेवी मुख्य प्रवेश.
मोर हरिण बघा ना.
हरी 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 अरे हरी अरे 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 हरिण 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 बघा रे, हरिण हरिण हरिण.
अरे हरिण नकली ती. ओरिजिनल मोरी ना.
तिकडं ओरिजिनल मोर पण आहे. हा मोर गेला बघा, आता तुम्हाला दिसत असेल हरिण. अरे आता डुप्लिकेट निघाला राव हरिण. हो हरिण नाही सर, डुप्लिकेट आहे. व्हिडिओ बनवतो नाही, जंगलात आलतो आणि मला हरिण दिसला, पण हरिण नाही आहे, ते हरणाचं काहीतरी छोटंसं टॅचू लावलेला आहे. तर मला वाटलं मला हरिण आहे. आता हे बघा ना कसं वाट बघवतोय हरिण. हरिण थांबणार आहे का? हे हरिण नाही आहे, हरणासारखे एक टॅचू बनवलेला आहे. प्राण्यांविषयी माहिती दिली. हे झाड कसलं मोठे आहे स्वप्न दादा. हां, तर मोहा पाहिलं का कसे आहेत? हां, चाळीसगाव पाटणादेवी तुम्ही जातात ना ना इथलं भौगोलिकदृष्ट्या जो भाग आहे तो निसर्गाने एवढा भरभरून भरलेला आहे की इथं निरनिराळ्या प्रकारचे तुम्हाला प्राणी पक्षी वगैरे आढळतात. आणि गौताळा अभयारण्य पाटणादेवीच्या मंदिराला लागूनच आहे की आतासुद्धा माझा तुम्हाला आजूबाजू दिसत असेल एवढा जोरात आवाज चालू आहे पक्ष्यांचा वगैरे. तर असं म्हणतात की संध्याकाळी सहा सात नंतर जर या रस्त्याने तुम्ही प्रवास केला ना तुम्हाला भरपूर प्राणी या रस्त्यावर बघायला मिळतात. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र gatishpatil. मी आज आलो होतो चाळीसगाव तालुक्यात. तुम्हाला माहिती असेल चाळीसगाव तालुक्यात पाटणादेवी हे प्रसिद्ध असं तीर्थस्थळ आहे आणि तिथंच गौताळा अभयारण्यसुद्धा आहे. तर आम्ही येताना आम्हाला हे पाटणादेवी तीर्थस्थळ आहे ते दिसलं मला आणि माझा अंदाज आहे की चाळीसगावपासून साधारण एक वीस बावीस किलोमीटरच्या अंतरावर हे पाटणादेवी तीर्थस्थळ असेल. तर आपण तिथं आज भेट देणार आहोत. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, पाटणादेवी तीर्थस्थळ ज्या जागेवर आहे तिथंच गौताळा अभयारण्यसुद्धा आहे. तर इथं रस्त्याने जेव्हा तुम्ही येतात विविध प्रकारचे तुम्हाला प्राणी पक्षी रस्त्यावर येतात असं म्हटलं जातं. तर चला तर मित्रांनो, आज आपण भेट देऊ पाटणादेवी मंदिर श्री क्षेत्र चाळीसगाव. चाळीसगाव पाटणादेवी तुम्ही जातात ना ना इथलं भौगोलिकदृष्ट्या जो भाग आहे तो निसर्गाने एवढा भरभरून भरलेला आहे की इथं निरनिराळ्या प्रकारचे तुम्हाला प्राणी पक्षी वगैरे आढळतात. आणि गौताळा अभयारण्य पाटणादेवीच्या मंदिराला लागूनच आहे की आतासुद्धा माझा तुम्हाला आजूबाजू दिसत असेल एवढा जोरात आवाज चालू आहे पक्ष्यांचा वगैरे. तर असं म्हणतात की संध्याकाळी सहा सात नंतर जर या रस्त्याने तुम्ही प्रवास केला ना तुम्हाला भरपूर प्राणी या रस्त्यावर बघायला मिळतात. तर असंच आपण तीर्थस्थळ आहे पाटणादेवीला भेट देणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे ते म्हणजे कोणी नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला तर मित्रांनो, आज जाऊ आपण पाटणादेवी मंदिर.
तर मित्रांनो, आपण जाणार आहोत पाटणादेवीला. पाटणादेवीला जाण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या चाळीसगावला यावं लागेल. चाळीसगाव आल्यावर तुम्हाला एक चाळीसगावपासून एक दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर कन्नड रोडवर एक राईट टर्न घेतला हायवेपासून, तर तिथून पण तुम्हाला हा रस्ता दिसेल. इथून तुम्ही पुढे जाऊन एक पाच सात किलोमीटर लेफ्ट मारू शकता. तिथून साधारण एक सोळा सतरा किलोमीटरच्या अंतरावर पाटणदेवी मंदिर आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
हो हा बरोबर.
असं आलं, इथं चालू आहे आपण परत फिरून, गोल फिरून पिंपर खेडेला
हा का? अहो पिंपरखेड आपण पाठी वाचली ना.
वाचलेलं की आपण.
गेलो का रात्री त्या दिवशी
हा,
तर मित्रांनो, तुम्ही आले ना पाटणादेवीचा तुम्हाला कमान लागेल आणि तिथं पाटणादेवी सोळा किलोमीटर आहे.
टेकवाडे हो का?
आता आपण या रस्त्याने आतमध्ये सरळ एंटर करणार आहोत. रस्ता पाहिला तसा एवढा खास दिसत नाही आहे, धूळ वगैरे भरपूर उठते, पण ठीक आहे.
एकशे एकोणपन्नास करोडची निविदा
अरे याला चक्क घोडे, घोडागाडी गेली, घोडागाडी.
काढ गाव आहे.
तर मित्रांनो, आपण ना पाटणा गावात प्रवेश केलेलो आहे. हे समोर तुम्हाला दिसतंय हे पाटणा गाव. तर देवीचं मंदिर पुढे जाऊन आता आपल्याला बघायचं आहे. <clears throat> सुंदर गाव आहे, छोटं गाव आहे पाटणा.
चार किलोमीटर असेल.
पाटणा गावमध्ये आपण आता एंटर केलं आहे. इथं आता एक बोर्ड आहे, सरे तीन किलोमीटर अजून देवीचं मंदिर दिसते. सर्वप्रथम तुम्हाला पाटणा गाव लागेल. एक साधारण आपण सतरा अठरा किलोमीटरच्या अंतर पकडू आणि तिथून पुढं तुम्हाला एक तीन किलोमीटरच्या अंतरावर देवीचं मंदिर, बहुतेक ते डोंगर वगैरे दिसत तिथंच कुठेतरी असेल.
सतरा किलोमीटर.
सतरा अठरा किलोमीटर आहे.
ते सतरा अठरा चाळीसगाव पासून सतरा अठरा किलोमीटर,
का कुठं म्हणला?
कुठून म्हणला?
चाळीसगाव पासून सतरा अठरा किलोमीटर.
काय नाही बोलला.
काय नाही काय नाही काय नाही.
तर माझं बोलायचं थोडा मी श्वास घेतला होता, पण त्याच्या पहिले मला ऑब्जेक्शन घेतलं गेलं.
अरे देवा,
तर श्वास मी थोडासा सोडतो, थोडासा आता दम भरला गेला होता.
जजां जजांच्या निरीक्षणामधून हा व्हिडिओ सुटलेला नाहीये, त्यामुळे त्याच्यावरती भरपूर अशा वाईट कमेंट आल्यामुळे.
थर्ड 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 अंपायरचं असं लक्ष आहे, पार L B W review check करतायत, कुठं काय चुकला चाकलो काय.
झाले लय माणूस खतरनाक.
या आवाज बंद करून तुम्हाला दुसरा आवाज आहे.
वाव, एक नंबर नॅचर लागणार. इथं मंदिर मायामध्ये नदी काहीतरी दिसते. अरे इथे शेतीची कामं चालू आहे, तुम्हाला दिसत असेल बघा.
कुठे नाही.
कांदा लावणी चालू आहे.
हो नाही स्वप्नील दादा,
हा,
हा बोला.
असंच तुम्हाला सांगतो, आम्ही गेलो नगरला बरं का, पाटील साहेब आणि मी एका दिवसामध्ये सात लोकेशन करून आम्ही संध्याकाळी आठला माझ्या घरी होतो, जेवण बिवण करून बरं का, पद्धतशीर दुपारचं.
हा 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 हा
पण झालं का तिथं माझा एक मित्र होता,
इथं जुन्या प्रकारची शाळा दिसते, जे तुम्हाला दिसते का, एकदम जुन्या प्रकारची शाळा आहे. इथं कोण राहत नाही सध्या वाटत.
तो असल्यामुळं आम्हाला रस्ता चुकलोच ना आम्ही एकदा पण, आणि पटापट सगळं त्यांनी स्पॉट दाखवले.
हा हा.
लई डेंजर आहे आपले. म्हणलं काय झालं, म्हणलं अहो ते कसले बेकार बोलते नाही का, म्हणलं अहो ते लय नवीन नवीन शोध लावतात म्हणलं तिथं काय.
गौताळा ऑट्रम घाट अभयारण्य प्रवेश केलेला आहे. बघा तुम्ही कसं जंगल टाईप आहे, आपण पाहू शकता. तर पाटणादेवी माझ्याबरोबर आता तुम्हाला आंध्र दिसत पण असेल, मी शैलेश सर आणि मागच्या दादा आणि हे पाण्याची बॉटल वगैरे
मारा पूजा दादा.
आहेत ना आमची गाडी ती अजून घरची, आमच्या घरची अजून एक गाडी ती इकडे
हे ते त्याच्याकडे आहे, नारळ पूजा वगैरे सर्व आहे. तर इथून आपण पुढे जाणार आहोत. तुम्हाला मित्रांनो दिसत असेल गौताळा वन्यजीव अभयारण्य हा असला रोड आहे आणि हे तुम्हाला पाटी वगैरे इथं समोर तुम्हाला दिसत असेल, पाटी दिसते का तुम्हाला? अभयारण्य क्षेत्र वाहन अशी ही पाटी वगैरे. इथून गेल्यावर अभयारण्य क्षेत्र आहे, वाहने सावकाश चालवा, गती तास वीस किलोमीटरपेक्षा जास्त आहे, आढळून आल्यास कायदेशीर कारवाई केली. इथून तुम्हाला पुढं एंटर करावं लागेल. आता मला माहिती नाही आतमध्ये किती दूर मंदिर आहे, आपण इथून कंटिन्यू प्रवास करणार आहोत.
प्रसिद्ध असं देवस्थान पाहण्यासाठी तर चाळीसगावामधून साधारणतः एक वीस किलोमीटर अंतरावरती आपल्याला पाटण हे गाव लागतं आणि ह्या पाटण गावामधून एक आपण गौताळा अभयारण्याच्या दिशेने आल्यानंतर म्हणजे गौताळा अभयारण्यामध्येच आपल्याला एक पाटणा देवीचं असं प्रसिद्ध मंदिर पाहायला भेटतं. तर हे मंदिर एक
बारीक रोड आहे, बहुतेक एकच कार इकडून एकच वाहन पास होऊ शकतं, दुसऱ्या वाहनात थोडा त्रास होईल. इथं निरनिराळ्या प्रक्षा प्रकारचे प्राण्यांचे फोटो वगैरे माहिती दिलेली आहे. गौताळा अभयारण्य आपण लहानपणापासून ऐकत आहोत, खूप प्रसिद्ध असं अभयारण्य आहे. हे बहुतेक चाळीसगाव ते कन्नड याच्या आतील भागात हे अभयारण्य मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. हे बघा इथं टुरिस्ट लोकांची गर्दी तुम्हाला दिसते, इथं जवळ नदी पण आपल्याला दिसते. अरे बापरे,
अरे बघा आता कसला होता तो, काय दिसला पण नाही तो.
जबरदस्त राव. हे तुम्हाला दिसत असेल, आपण वन परिक्षेत्र अधिकारी वन्यजीव चाळीसगाव कार्यालय इथून इकडं व्हावं लागणार आहे.
अयो बघा आता यार हा व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता राव.
अरे या हे बघा, नाही आहे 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 मी घेतलेला आहे. बघा एवढं प्रगतीयुगात पण त्या बाबांची अवस्था, तिथं कोणतं लेडीज होती त्या पाठीवरती घेऊन चालले होते.
स्वप्नीला पाहिलं ना, पाहिलं ना.
हे बघून मला लय विचित्र वाटलंय. इथं बहुतेक हे विश्राम वन विभाग काहीतरी विश्रामगृह आहे. इथं आपल्याला कार वगैरे पार्क करावं लागेल असा अंदाज आहे. इथून थोडं आपल्याला पायी चालत जावं लागेल असं वाटतंय मला. गाडी इथंच कुठे कोपऱ्याला लावावं लागेल सर, लावून टाका इथंच. ओके, गाडी वगैरे पार्क केलेली आहे. इथं थोडंसं बॅगा वगैरे काढू चालू आहे. इथून आम्ही आता खाली जाणार आहोत. तर इथून पुढं किती चालू लागतं मला माहीत नाही, पण थोडं चालत जावं लागेल. आणि तुम्हाला समोर दिसते प्राण्यांचा नवीन नवीन आवाज.
हो थंडी नाही वाजत.
हां.
चाळीसगाव पाटणादेवी तुम्ही जातात ना ना इथलं भौगोलिकदृष्ट्या जो भाग आहे तो निसर्गाने एवढा भरभरून भरलेला आहे की इथं निरनिराळ्या प्रकारचे तुम्हाला प्राणी पक्षी वगैरे आढळतात. आणि गौताळा अभयारण्य पाटणादेवीच्या मंदिराला लागूनच आहे की आता सुद्धा माझा तुम्हाला आजूबाजू दिसत असेल एवढा जोरात आवाज चालू आहे पक्ष्यांचा वगैरे. तर असं म्हणतात की संध्याकाळी सहा सात नंतर जर या रस्त्याने तुम्ही प्रवास केला ना तुम्हाला भरपूर प्राणी या रस्त्यावर बघायला मिळतात. पाटणादेवी हे मंदिर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील एक आदिशक्ती चांदिका देवीचं पवित्र असं मंदिर आहे. चाळीसगाव शहरातील अवघ्या अठरा किमीच्या अंतरावर नैऋत्येला असणारे हे शक्तिपीठ गौताळा अभयारण्याच्या कुशीत वसलेलं आहे. वर्षभर येथं भक्तांचा राबता असला तरी नवरात्रीला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते. निसर्गाच्या सानिध्यात भक्तीचा जागर गा जागवण्यासाठी परराज्यातील भाविकसुद्धा मोठ्या प्रमाणात येथे येतात. मध्य रेल्वेच्या मुंबई नाशिक भुसावळ मार्ग मनमाडनंतर चाळीसगाव हे रेल्वे स्थानक येतं. चाळीसगाव बस स्थानकापासून सकाळी साडेसात नंतर दर एका तासाला पाटणादेवी येण्यासाठी भरपूर प्रमाणात बसेस वगैरे सुटतात. पाटणादेवी या मंदिरात आदिशक्ती चांदिका देवीची मूर्ती आहे.
पाटणदेवीचं मंदिर आपण दर्शन घेतलेलं आहे. तर आपण इथं महादेवाचं मंदिर आहे, शैलेश सरांनी सांगितलं, त्यांचा अभ्यास खूप गाढा अभ्यास असतो त्यांचा. इथं मंदिर आहे, तर आम्ही तिथं गावकऱ्यांना विचारलं, एवढे प्रामाणिक लोक असतात गावातील लोक. मी एकाला विचारलं, सात का आठ लोक बसले, त्याच्यातून पाच लोकांना एका शब्दात सांगितलं, आम्हाला ॲड्रेस कळला नाही. पण असं गावाकडची लोक प्रामाणिक असतात. तर आपण ते आता महादेवाचं मंदिर इथं शोधणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू कुठं जाऊ नका. तर इथून पुढे गेले ना, त्यांनी त्या बाबांना सांगितलं लाल झाड, लाल झेंडा लावलेला आहे.
एवढा प्रॉपर ऍड्रेस सांगितलाय.
सर जवळ सर जवळ त्यांनी त्यांच्या नुसार एक लोक आपलं लँडमार्क सांगितलं त्यांनी. तर इथं कुठंतरी झेंडा लावलेला आहे लेफ्ट साईडला मंदिर आहे, ते आता आपलं शोधायचं काम आहे.
मला वाटते पाटे लावली तर जरा पाहायचं का?
चिंचे झाडं, यस यस, चिंचे झाडाजवळच इथून कुठंतरी वरती जावं लागेल बहुतेक आपल्याला.
आहे का चिंचेचे झाडे आले?
चिंचे झाडाजवळ या चढावरच कुठंतरी त्यांनी सांगितलं लाल झेंडा लावलेला.
ए भाई तक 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 तक
मोर हरिण बघा ना.
हरी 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 अरे हरी अरे खरं खरं
खाली खाली.
अरे हरिण नकली ती,
अरे अरे
अहो, नक नकली आहे सगळं,
अरे ते ओरिजिनल मोर आहे ना.
अरे हरिण पाहिला, हरिण पाहिला,
हा ते मोर मोर मग.
नकली आहे सगळं ते.
मोर पण नकली आहे.
थांबा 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 सर, हरिण पाहिला. अरे हरिण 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 हरिण, अरे तुम्हाला हरिण दाखवतो मी, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा हरिण बघायचं तुम्हाला, हे बघा हरिण आहे, मी तुम्हाला सांगितलं ना माझ्या इथं लय प्राणी असतात. हरिण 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 बघा रे, हरिण हरिण हरिण. तिकडं ओरिजिनल मोर पण आहे. हा मोर गेला बघा, आता तुम्हाला दिसत असेल हरिण. अरे आता डुप्लिकेट निघाला राव हरिण. हो हरिण नाही सर, डुप्लिकेट आहे. <laughs> तर मी व्हिडिओ बनवतो नाही, जंगलात आलतो आणि मला हरिण दिसला, पण हरिण नाही आहे, ते हरणाचं काहीतरी छोटंसं टॅच्यू लावलेला आहे. तर मला वाटलं म्हटलं हरिण आहे. आता हे बघा ना कसं वाट बघवतोय हरिण. हरिण थांबणार आहे का? हे हरिण नाही आहे, हरणासारखे एक टॅच्यू बनवलेला आहे. सापडलेलं आहे, म्हणजे आपण शोधलेलं आहे. तर
दादा मंदिरा का गाडी जाईल का? मंदिरा का गाडी जाईल आरामशीर ना एकदम?
इथं बघा काय हेमाडपंथी महादेव मंदिर, इथून आपण आतमध्ये एंटर करणार आहोत. जेव्हा तुम्ही ना पाटणादेवीकडून रिटर्न रस्त्याने येतात एक किलोमीटरच्या अंतरावर चढाजवळच हा एक लँडमार्क समजा. आता आतमध्ये आपण बघू. सर गाडी बाहेर लावायची का?
ते हे लावून तुम्ही ते बेल्ट टाका ना उडून जाईल.
बेल्ट कंटिन्यू लावावा लागतो, नाही ते आवाज. हे बघा जसं ते माकडं वाटच बघतायत. गाडी पॅक करून घ्या, आपल्या बॅगा बिगा सुरक्षित ठेवा. तर इथं लावली अशी मागं, हे बघा तुम्हाला दिसत असेल. एक दोन तीन, अरे पूर्ण फॅमिली यांची पाहू शकता तुम्ही किती माकडं आहेत. खूप सुंदर रस्ता आहे, तुम्हाला दिसत असेल पुढं. मंदिर पण बघू आपण. थोडं आतमध्ये आले ना तुम्ही, गाड्या वगैरे तुम्ही पार्क करू शकता. पूर्ण माकडं वगैरे तिथे. हे बघा आम्ही इथं कार वगैरे पार्क केलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. इथं कार वगैरे आम्ही इथं पार्क केलेले आहेत. आणि इथं आपण आता त्या मंदिराकडे जाणार आहोत. तर इथं अशी पाटी लावली, कण्हेरगड लावलेला आहे. बहुतेक हा किल्ला असावा काय, कारण इकडं तर मंदिर आहे आणि थोडं आतमध्ये इथं कन्हेरगड म्हणतात. थोडं इथं आतमध्ये आपण आता एंटर करू आणि हे जुनं हेमाडपंथी मंदिर बघू. इथं बघा प्राण्यांविषयी माहिती दिली. हे झाड कसलं मोठे स्वप्न दादा, हां तर मोहा पाहिले का कसे आहेत? याच्या आतमध्ये व्हिडिओ घ्यायचा एक. <laughs> कसलं याची झाडं मोह वगैरे. तर छानसं आतमध्ये कीर्तन पण काहीतरी भजन वगैरे चालू आहे. खूप सुंदर मंदिर आहे इकडं, तुम्ही पाहू शकता. हे बघा भगवान हनुमानाचं इथं मूर्ती आहे, पाहू शकता. गडचं आपण कॅन्सल केलेलं आहे. हेमाडपंथी मंदिरलाच आपण भेट देणार आहोत. कारण काय या डोंगरांमध्ये रस्ता पण आहे तिथं व्यवस्थित जायला. आणि आता संध्याकाळचे सहा सातच्या आसपास वेळ झालेला आहे, प्राण्यांचा वावर इथं वाढलेला आहे म्हणून शक्य नाही आहे हे असं रस्ता जाणं शक्य नाही. त्यामुळे आपण ना हेमाडपंथी मंदिरालाच आपण भेट देणार आहोत आणि या मंदिराबद्दल थोडं जाणून घेणार आहोत.
जबरदस्त मंदिर तुम्ही पाहू शकता. एवढ्या खतरनाक फोटो होती ना इकडे सोबत दादा. इथं बघा मित्रांनो, तुम्हाला हत्ती दिसत आहेत का? हत्ती कोरलेले आहेत. हेमाडपंथी मंदिर हे बघा, इथं फुलाचं डिझाईन आहे, जबरदस्त, काही ना काही बघण्यासारखं आहे. इथं हे तुटलेलं आहे. अ, इथं पण तुम्ही पाहू शकता, हे अ, कशाचे प्राणी आहे कोणता तरी, जबरदस्त काम केलेलं आहे इथं पाहू शकता तुम्ही. हे बघा, इथं पण काहीतरी कोरलेलं आहे. इथं पूर्ण जंगल आहे, इथं जाई मारली बहुतेक प्राण्यांनी इकडे येऊ नये म्हणून. अरे बाप, हे बघा इकडं पण बघा किती हत्ती. हे गजवक्र आपण म्हणतो ना.
हे तुम्ही इथलेच आहे का नेहमी मॅडम?